आज आपण बनवणार आहोत karlyachi bhaji, पण ती नेहमीसारखी कडू नाही. मी तुम्हाला अशा काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचं कारलं पूर्णपणे कडूमुक्त होईल आणि त्याची चव इतकी अप्रतिम लागेल की तुम्ही पुन्हा पुन्हा हे कारले बनवताल. आणि कारल्याचे आरोग्य फायदे तर आहेतच, पण आज आपण चवीला प्राधान्य देणार आहोत. तर तुमची कडू चव कारल्याची बाजूला ठेवा आणि तयार राहा कारल्याच्या एका नवीन चविष्ट अनुभवासाठी. चला तर मग करूया आपली ही रेसिपी. ही खास रेसिपी आपल्या घरातल्या साहित्यातच बनते, फक्त कारले आपल्याला मंडईतून आणावं लागतात. तर आपण ही रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. पाव किलो अशी मी इथं कारली घेतली आहेत, अडीचशे ग्रॅम. तर ही आपण कारले आता साल काढून घेऊयात. हलकीशी आपल्याला वरची वरची अशी साल काढून घ्यायची आहे. सगळ्या कारल्यांची आपल्याला अशीच साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी एक कारल्याची साल काढून तुम्हाला दाखवले आहे. तर सगळ्या कारल्यांची आपण आता साल काढून घेतली आहे आणि आता ती कशी कट करायची ते पाहणार आहोत. मध्यभागी आपल्याला कट कट करून घ्यायचं आहे आणि त्यातील बिया सगळ्या काढून टाकायच्या आहेत, कारण बियांमुळे सुद्धा कारलं खूप कडू होतं. तर आपल्याला बिया सगळ्या काढायच्या आहेत, पूर्णपणे बिया काढून टाकायच्या, म्हणजे कारल्याची चव कमी कडू होते. आणि अशा पद्धतीने सगळ्याच कारल्यांमधले मी बिया काढून घेतल्या आहेत आणि अशीच अशाच पद्धतीने कट करून घेतले आहेत. तर पाहू शकता तुम्ही, असं कारलं आपण कट करून त्यातल्या बिया काढल्या आहेत. तर प्रत्येक कारल्यामध्ये असंच मी कट मारून बिया काढून घेतल्या आहेत. कारली कट करून आपण बिया काढून घेतल्या आहेत. तर आता आपण पुढं बघूयात कारल्याची चव कडू न होण्यासाठी काय काय करायचं ते. कढईत मी एक ते दीड ग्लास पाणी टाकलं आहे, त्यात एक मोठा चमचा मीठ टाकलं आहे, एक अर्धा चमचा हळद टाकली आहे. आणि तुम्ही बघू शकता हे हळद आणि मीठ चांगलं उकळून घ्यायचं. उकळलं की आपल्याला ह्यात कारली टाकायची आहेत. कारली अशी मोठ्या गॅसवर पण तुम्ही शिजवून घेऊ शकता एक दोन मिनटासाठी, नाहीतर एक दोन मिनिट आपण मध्यम गॅसवर वाफ काढून घेऊ शकतो. आणि ह्या कारल्यांमधलं सगळं पाणी काढायचं आपल्याला आणि कारली थंड करून घ्यायची आहेत. कारली पाण्यातून काढताना सगळं पाणी त्यातलं नितळून घ्यायचं, म्हणजे पाणी राहत नाही. आणि कारली थंड करायला ठेवूयात आपण ही कारली आता काढलेली पाण्यातून. आणि मसाला बनवूया. सुकं खोबरं घेतलं आहे, थोडंसं काप घेतले आहेत. आता ह्यात शेंगदाण्याचं कूट भाजलेलं घ्यायचं आहे. भाजलेले शेंगदाणे मी साल काढून घेतले आहे चार ते पाच चमचे, तुम्ही तसं घेतलं तरी चालेल. एक चमचा धने टाकले आहेत, लसूण पाकळ्या टाकल्या आहेत आठ ते दहा.
अर्धा चमचा असं आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि कारल्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर टाकल्याने कडवटपणा संतुलित होतो, म्हणून इथं मी गूळ टाकत आहे. तुम्हाला जर वाटलं तर साखरसुद्धा टाकू शकता तुम्ही यामध्ये. आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार. इथं मी मसाला घेतला आहे घरचा म साठवणीचा मसाला आणि लाल मिरची पावडर घेतली आहे अर्धा चमचा अशी. आणि हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. छान असं बारीक करून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाडसर पण नाही असा मसाला आपण करून घेतला आहे. तर कारली घेऊया. कारली एकदम थंड झाली आहेत. आता कारल्यामध्ये मसाला भरून घेऊया. कारल्यामध्ये मसाला असा थोडासा जास्त भरायचा म्हणजे कारल्याची चव अजूनच छान येते. कारले कडू असले तरी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे हे लक्षात ठेवूनच आपण कारल्याची रेसिपी आठवड्यातून एकदा बनवली पाहिजे आणि खाल्ली पण पाहिजे. आता मी एका कढईत तेल टाकलं आहे, एक चमचा असं तेल टाकलं आहे. थोडीशी जिरी टाकायची आहे आपल्याला आणि थोडंसं दोन चिमूटभर इतकं हिंग टाकायचं आहे. हिंग टाकलं आहे दोन चिमूटभर. चांगलं आपण हलक्या गरम तेलात फिरवून घेऊया. जास्त कडक तेल झालं नाही, थोडं गरम तेल झालं की आपल्याला ह्याच्यात कारले ठेवायचे आहेत आणि पाणी न टाकता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. वरून उरलेला मसाला टाकला आहे आणि कारल्याची चव छान लागावं म्हणून थोडंसं मीठ टाकलं आहे वरून, म्हणजे कारल्याला छान चव येते कारल्याच्या आवरणाला. आणि असंच हे पाच मिनिटासाठी आपल्याला मध्यम ते बारीक गॅसवर कारले वाफवून घ्यायचं आहे. अधेमध्ये एक मिनिटाला दोन मिनिटाला आपण हे कारलं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडून सारखं परतलं जातं कारलं. कारली खूप छान होतात अशा पद्धतीने आणि ज्यांना आवडत नाहीत ते सुद्धा कारलं खातील, एवढं छान होतं ह्या पद्धतीने कारलं. तर नक्कीच बनवून पहा आणि बनवल्यानंतर तुमचा अनुभव नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. कारले तेलात चांगले परतून घेतल्याने त्याचा कडवटपणा जातो आणि चवसुद्धा खूप छान येते. कारल्यामध्ये खूप काही विटॅमिन्स असतात, मुबलक प्रमाणात असतात, म्हणून ते डोळ्याच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगले असतात. नक्कीच तुम्ही बनवून पहा. त्यात फायबर असते. अशा पद्धतीने आलटून पलटून आपल्याला कारलं घ्यायचं आहे. दोन मिनटांनी दोन मिनटांनी असं पाच ते सहा मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. कारल्याची रेसिपी ही आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. कारलं आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेत घेत आहोत. हे कारले तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप छान होतं. ह्या पद्धतीने नक्कीच बनवून पहा आणि भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.